सुरू केलं होतं. संध्याकाळी तुम्हाला पत्र पाठवलं, सहाय्यक आयुक्तांनी लिहून दिलं की साहेब उपोषण सोडा आणि लिहून दिलं की आम्ही उद्यापासून ही म्हणजे ही जी निष्कासनाची कारवाई आम्ही चालू ठेवू. आमच्या आम्हाला गुळ लावला, चार पाच दिवस काही यांनी केलेलं नाही. आता आम्ही ही मोहीम व्यापक केलेली आहे, फक्त वर्तकनगर लोकमान्य नगर पुरती नाही, तर एकोणीस तारखेला आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. प्रत्येक विभागातले जे जे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, मग बांधकाम खात्याचे असतील, मग अतिक्रमण विभागाचे असतील, महापालिकेचे, ज्यांना एम आर टी पी कायदा माहिती आहे, ज्यांना गाईडलाईन्स माहिती आहेत सुप्रीम कोर्टाचे, ज्यांना शासनाचे गाईडलाईन्स माहिती आहेत, ते सर्व अधिकारी, मग महसूल विभागाचे असतील, वन खात्याचे असतील, एम I D सीचे असतील, ज्यांच्या ज्यांच्या जमिनी आहेत, मग स्ट्रक्चरल ऑडिट असतील पॅनलवरचे, जे खोट्या सर्टिफिकेट देतात अनधिकृत बांधकामांना, अनधिकृत बांधकामांना जोपर्यंत सी सी आणि ओ सी नाही तोपर्यंत तुम्ही स्ट्रक्चरल स्टेबिलिटी सर्टिफिकेट घेऊ शकत नाही, नंबर एक. नंबर दोन, हे जे जी एस टीचे अधिकारी आहेत, हे आयकर खात्याचे अधिकारी आहेत, एवढा माल या अनधिकृत बांधकामांसाठी येतो, बिल्डिंगसाठी, जी एस टी भरलाय का, तो कुठून आलाय, आयकर विभागाने विचारायला नको का, तो विचारला पाहिजे. हे एम आर टी पी मध्ये कलम दिलेले आहेत, त्या कलमांचं हे केलेलं आहे का, अंमलबजावणी केली आहे का? दोनशे साठ पासून दोनशे अडसष्ट रिकामी करायला पोलीस स्टेशनला पत्र दिलं आहे का? हे विद्युत खात्याचे अधिकारी जे लाईटी लावतात, हे टॅक्स खात्याचे अधिकारी जे टॅक्स लावून देतात, याच्यामध्ये पाणी खात्याचे अधिकारी जे पाणी लावून देतात, हे सर्व त्याच्यात सामील आहेत. बीट बीट जसं चंद्रशेखर साहेबांच्या काळात आणि गाईडलाईन दिलेली आहे, टॅक्स जसा वसूल करायला वसुली पथक केलं जातं, तसं अतिक्रमणसाठी एक पथक असतं. हे एम आर टी पी ऍक्ट मध्ये लिहिलेलं आहे, एक पथक असतं की ज्यांनी शनिवार रविवार सुद्धा फिरायचं असतं आणि जेरबंद करायचं असतं किंवा प्रतिबंध करायचा असतो. हे पथक कुठे फिरताना दिसत नाही. हे बीट अधिकारी असतील, हे प्रभाग अधिकारी असतील, हे सहाय्यक आयुक्त असतील, हे उपायुक्त असतील, मग त्याच्यामध्ये अगदी उपायुक्त अतिक्रमण पण आले, यांच्या मालमत्ता वाढलेल्या आहेत, यांच्या मालमत्तांची चौकशी झाली पाहिजे. वन खात्याचे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. तुम्ही शासकीय जमिनींवरती अतिक्रमण होऊ नये म्हणून रेव्हेन्यू ऍक्ट मध्ये जी आर दिलेला आहे. वन खात्याला येऊरला क्लिअर कट दिलेला आहे की जी आर मध्ये की कसं प्रोटेक्शन करावं. हे जर पैसे खात असतील यांना मोक्का लागला पाहिजे. एवढंच नव्हे तर हे पोलीस खात्याचे अधिकारी आहेत, याच्यामध्ये आता हे जे बार चालतात, लेडीज बार चालतात, किंवा हे हुक्का पार्लर चालतात, किंवा मटक्याचे धंदे चालतात, किंवा क्लब चालतात, दारूचे धंदे चालतात, एक्साईजवाल्यांनी अनधिकृत बांधकामांना लायसन्स द्यायचं नाही असं एक्साईज ऍक्ट मध्ये लिहिलेलं आहे. I P C मध्ये क्लिअर कट लिहिलेलं आहे की ही जी अनधिकृत इमारतींमधली बांधकामं आहेत ही ताबडतोब महापालिकेला, प्राधिकरणाला कळवावं आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी लेडीज बार चालू ठेवायला परमिशन सुप्रीम कोर्टाने दिली आहेत, परंतु अनधिकृत बांधकामामध्ये नाही, तर ही अनधिकृत बांधकामं जर निष्कासित केली आपण सर्वांनी मिळून तर याच्यामध्ये अनधिकृत धंदे चालणारच नाहीत. आणि त्याच्यामुळे या सगळ्या बाबींची चौकशी करण्यासाठी आम्ही डीजीपीला, डीसीपींना सगळ्यांना पत्र देणार आहोत. एकोणीस तारखेला जोपर्यंत महापालिका आयुक्त याच्यावरती सर्क्युलर काढत नाही की या सगळ्यांची आर्थिक हितसंबंध गुंतलेल्यांची चौकशी ही अँटी करप्शन कडनं झाली पाहिजे, या सगळ्यांना मोका लागला पाहिजे. जर खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे किंवा या इथल्या महापौरांना किंवा खासदारांना वाटतं, अहो दोन मिनिटाचं काम आहे प्रतिनि प्रतिबंध घालणं, मला मेयर करा, दोन मिनिटाचं काम आहे, एक ठराव करून टाकेल, अनधिकृत बांधकामांमध्ये जेवढे धंदे आहेत बंद करून टाका, या अनधिकृत इमारतींचे लाईट आणि पाणी कापा, बरोबर लोक खाली करतील, त्यांना पाडता कशाला जाऊन पाणी आणि लाईट कापा. अहो हे सगळे साठे लोटे आहेत यांचे, हे यांच्याच काळात ह्या झालेल्या आहेत, म्हणून ते रेल्वेचं पण ऍक्सिडेंट काल झालं. दुनियाभरचा लोंढा त्या दिव्याला नेऊन ठेवलेला आहे आणि हे पैसे घेतात, इलेक्शन लढतात, करोडो अब्जो रुपये हे लोक वाटतात हे सगळे, आणि मंत्री झालेत आता. हे काय खोटं नाहीये. त्यामुळे हे उपोषण आम्ही व्यापक केलेलं आहे. आता तर आम्ही उठणारच नाही तोपर्यंत ती बिल्डिंग तोडत नाही. आणि वर्तकनगर नाक्यावर पीपीपी योजना आहे बघा, ती लोक बसलेली आहेत, ज्येष्ठ नागरिक लोक. ती पीपीपी योजना चार वर्ष झाली, ती अनधिकृत बांधकामं तोडत नाहीत. त्याच्यात सरनाईकांचा फोन येतो, तो राजू पाठक नावाचा माणसाचा फोन येतो. कसा काय फोन येतो? महासभेचा ठराव झालेला आहे, आयुक्तांची मंजुरी आहे, तुम्ही त्या ठेकेदाराने दहा कोटी रुपये भरलेले आहेत, आमच्या लोकांनी घरं खा बिल्डिंग अधिकृत दुकानं खाली केली आहेत, चार चार वर्ष त्यांना भाडं नाही. यांच्या विनंतीला मान देऊन माझंही दुकान आहे तिथे, माझ्याही आईचं दुकान आहे, आमचं ऑथोराईज दुकानं होती, आमचा सातबारा होता, आम्ही महापालिकेला हँडओव्हर केला. आणि असं असताना करत नसतील दादागिरी बेबंदशाही लोकांना काय दाखवतात हे? हे असले बोगस यांचे लय लपडी आहेत, ती सगळी काढणार आहे आम्ही, आम्ही सोडणार नाही. शैक्षणिक भूखंड आहेत, यांनी टी डी आर ढापलेला आहे, सगळं हे थांबा जरा एकोणीस तारखेपर्यंत. एकोणीस तारखेला हे हे उपोषण संपलं की एकोणीस तारखे तारखेला आम्ही आयुक्ताच्या दालनासमोर उपोषण करणार आणि अधिवेशन सुरू होतंय, अधिवेशनात आम्ही याच्यावरती प्रश्न उपस्थित.
विक्रांतजी, आपण उपोषणाला बसले.
म्हणूनच आता सोडणार नाही उपोषण मरेपर्यंत, देहत्याग करेन किंवा हे बिल्डिंग निष्कासित करून घेईन या दोन्ही तिन्ही सगळ्या.